शहराच्या गजबजाटापासून दूर एका शांत बीच हाऊसमध्ये ईशा एकटीच बसली होती. खिडकीतून दिसणारा समुद्राचा अथांग विस्तार तिच्या मनातील वादळाची साक्ष देत होता. तिच्या हातात एक जुनं पत्र होतं, जे तिला तिच्या भूतकाळात घेऊन जात होतं. ईशा आणि विक्रम, दोन भिन्न जगातली माणसं. ईशा एका श्रीमंत कुटुंबातील लाडकी मुलगी आणि विक्रम एका मध्यमवर्गीय कुटुंबातील बंडखोर कलाकार. दोघांची भेट एका कला प्रदर्शनात झाली. ईशा विक्रमच्या चित्रांवर भाळली, तर विक्रम ईशाच्या डोळ्यातील निरागसतेवर. त्यांचं प्रेम वेगाने बहरलं. ईशा विक्रमच्या जगात रमली, तर विक्रम ईशाच्या सहवासात शांत झाला. पण त्यांच्या नात्याला समाजाची बंधनं होती. ईशाच्या वडिलांना विक्रम आवडत नव्हता. त्यांना वाटायचं, विक्रम ईशासाठी योग्य नाही. ईशाने वडिलांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते ऐकायला तयार नव्हते. त्यांनी ईशावर विक्रमला विसरण्यासाठी दबाव टाकला. ईशा आणि विक्रमने पळून जाऊन लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण त्यांच्या योजनेची कुणकुण ईशाच्या वडिलांना लागली. त्यांनी विक्रमला धमकावलं आणि ईशाला परदेशात पाठवलं. ईशा आणि विक्रमची ताटातूट झाली. पाच वर्षांनी ईशा परत आली. तिच्या वडिलांचं निधन झालं होतं आणि ती आता स्वतंत्र होती. तिला विक्रमला शोधायचं होतं. पण तिला कळलं, विक्रम आता प्रसिद्ध चित्रकार झाला आहे आणि तो एका मॉडेलसोबत रिलेशनशिपमध्ये आहे. ईशाला खूप दुःख झालं. तिला वाटलं, तिने विक्रमला कायमचं गमावलं. पण एक दिवस तिला विक्रमचं एक पत्र मिळालं. त्या पत्रात विक्रमने लिहिलं होतं, मी तुला कधीच विसरू शकलो नाही. तू माझ्या आयुष्यातील एकमेव स्त्री आहेस. ईशाने विक्रमला भेटायचं ठरवलं. ती विक्रमच्या स्टुडिओमध्ये गेली. विक्रमने ईशाला पाहिलं आणि तो भांबावला. दोघांनी खूप वेळ गप्पा मारल्या. त्यांना कळलं, त्यांच्यातलं प्रेम अजूनही जिवंत आहे. विक्रमने ईशाला सांगितलं, मी त्या मॉडेलसोबत फक्त दिखावा करत होतो. मला तुला परत मिळवायचं होतं. ईशा आणि विक्रमने पुन्हा एकत्र येण्याचा निर्णय घेतला. त्यांना माहीत होतं, त्यांच्या मार्गात अजूनही अडचणी आहेत, पण त्यांच्या प्रेमापुढे कोणतीही अडचण टिकू शकणार नव्हती.
त्यांनी एका छोट्या बीच हाऊसमध्ये लग्न केलं. त्यांच्या आयुष्यात पुन्हा एकदा प्रेम आणि आनंद भरून राहिला. समुद्राच्या लाटा त्यांच्या प्रेमाची साक्ष देत होत्या. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.